किती म्हशींचा फार्म आहे आणि किती म्हशी यामध्ये बसतात आम्हाला सांगा.
आता हा तर फार्म मी 100 मशीनसाठी केला आहे, पण सध्या तर मी आता 10 सुरुवात केली आहे. आता इथून पुढे मी स्टेप बाय स्टेप वाढवणार आहे.
बरं, किती एरियामध्ये हा फार्म तुमचा?
माझं एक हा 100 बाय 50चा आहे.
100 बाय 50.
हां
ह्यामध्ये 100 म्हशी बसतील ह्या हिशोबाने तुम्ही याचं स्ट्रक्चर उभा केलं.
हां, स्ट्रक्चर उभा केलेला आहे.
किती साधारण किती खर्च आलेला आहे ह्याला?
हा एक 10 लाख रुपये खर्च आलेला आहे.
म्हणजे फक्त उभारणी करायला.
स्ट्रक्चर उभा करायला.
बरं बरं बरं. आता ह्याची दिशा मला वाटते पूर्व पश्चिम अशी केलेली आहे ना?
पूर्व पश्चिम नाही, ही उत्तर दक्षिण आहे.
उत्तर दक्षिण, सॉरी, उत्तर दक्षिण अशी दिशा केलेली आहे. आणि पूर्ण तुम्ही पूर्ण बाजूने पॅक वगैरे व्यवस्थित केलेलं आहे.
व्यवस्थित केलेलं आहे,
तर साधारण 10 लाख रुपये तुम्हाला फक्त शेड उभारणीला गेलेलं आहे.
गेलेलं आहे.
म्हणजे आता सध्याला किती फार्ममध्ये म्हशी किती आहेत सध्याला तुमच्या?
आता सध्या फॉर्ममध्ये आमच्या 10 म्हशी आहेत,
10 म्हशी सगळ्या दुधाच्या आहेत.
सगळ्या दुधाच्या आहेत.
चालू आहे आता?
चालू, सध्या चालू आहे.
बरं, किती आहे संकलन सध्या आता?
संकलन आता आमचं सध्याला 110 लिटर आहे दोन्ही टायमाचं.
बरं बरं बरं
आत्ताच एक महिना झालेत आम्ही आणून, अजून थोडं.
बरं. सगळे तुम्ही एका वेळी खरेदी केल्यात का?
नाही, एका वेळेस खरेदी केले, एका वेळेस खरेदी केले.
एका वेळी? म्हणजे कुठून काय माहिती मिळाली, काय कुठून खरेदी केली?
हे असंच आम्ही सर्च करत असताना आम्हाला बऱ्याच जणांकडे माहिती मिळाली, बाबा हरियाणा म्हस चांगली आहे, दुधाला भाकड काळ कमी आहे त्याचा. आम्ही मोरा म्हशी सगळ्या मोरा म्हशी आणलेत आम्ही.
बरं, हे सगळे मोरा म्हशीच आहेत आता? माहिती कुठून खरेदी केली आपण?
असंच आम्ही जवळपास चौकशी केली इकडून तिथून, मग असं बघता व्हिडिओ मार्फत, यूट्यूब मार्फत, इकडून तिकडून करत असता आम्हाला कळालं बाबा हरियाणातून म्हस आणलेला आपल्याला फायदेशीर ठरेल, चांगलं आहे त्याचं.
हम्म, हम्म. हां. बरं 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 बरं. हां.
मग अशी ओळख केल्यानंतर आमच्या मित्रकडे गेल्यानंतर आम्हाला त्यांनी मार्गदर्शन केलं.
बरं,
अविनाश दादा म्हणून आहेत, त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं.
म्हणजे ते व्यापारी, म्हणजे त्यांच्याकडून तुम्ही म्हशी घेतल्या?
त्यांच्या गोट्यावर आम्ही गेलतो.
हां.
गोट्यावर गेल्यानंतर आम्हाला त्यांचं नियोजन हे चांगलं वाटलं.
बरं.
मग आम्ही दादाशी चौकशी केली, दादा आम्हाला पण करायचं आहे, थोडं तुमच्याकडे मार्गदर्शन पाहिजे. दादाने पण आम्हाला चांगलं मार्गदर्शन केलं आणि आम्हाला त्यांनी 10 म्हशी घेऊन दिल्या.
हम्म. बरं, म्हणजे प्रमोद बर्गे डेअरी फार्मवरून तुम्ही माहिती मिळाली चांगली, तुम्हाला फार्म चांगला वाटला आणि त्या ठिकाणून तुम्ही बरं, एका वेळी सगळ्या खरेदी केल्या?
माहिती मिळाली वाटलं म्हणून म्हशी खरेदी केल्या त्यांच्या. हा, एका वेळेस सगळ्या खरेदी.